काय तुझ्या आत्याचं घर आहे का मामाचं घर आहे?
आत्याचं घर आहे, है ना? याय.
ससा दिसतो ससा.
या.
काय झालं? देत ना अनुताई. हा, नाचा नाचा नाचा. हा, घाल घाल. ए अनुताई घाल ग, अनुताई घाल. बाबा आयडी पण घातलं बघ. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता इथे वेळ झालेली आहे, पहाटेच्या 3:30 वाजलेले आहेत आणि माझं ब्रश वगैरे झालं आणि थंड पाण्याने फेस वॉश वगैरे केला आणि त्यानंतर मी इथे किचनमध्ये आली आहे. आणि किचनमध्ये आल्या आल्या अगोदर मी हे बाल्कनीचा दरवाजा उघडते आणि त्यानंतर 5 मिनटं तरी का होईना मी बाल्कनीमध्ये उभं राहते आणि थंड हवेचं म्हणजे फ्रेश हवेचं <laughs> म्हणजे जे फ्रेशनेसपणा आहे ना तो खूप चांगला वाटतो पहाटेच्या टायमाला. आणि त्यानंतर मी ते आता स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर साहेबांना डबा द्यायचा आहे. तर जेव्हापासून हे हरभऱ्याची भाजी आणली आहे ना तेव्हापासून म्हणजे रोजच्या रोज कमीत कमी एक टायमाला तरी साहेबांना हरभऱ्याची भाजी बनवून द्यावीच लागते. त्यामुळं मी आता सकाळी सकाळीच डब्यालाच बनवते हरभऱ्याची भाजी. आणि हरभऱ्याच्या भाजीचे ना जे काड्या वगैरे आहेत ना ते काढून टाकल्या सगळ्या, व्यवस्थित स्वच्छ केली भाजी. आणि त्यानंतर आता इथे किचन वगैरे प्लॅटफॉर्म एकदम स्वच्छ पुसला ओल्या कपड्याने. आणि त्यानंतर इथे आता मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर सर्वात अगोदर मी ते पिण्यासाठी गरम पाणी ठेवलं आहे. तर ते पाणी गरम होईपर्यंत इथे मी शेंगदाणे वगैरे पण भाजून घेते, कारण की शेंगदाण्याचं कूट संपलं होतं. ही हरभऱ्याची भाजी आणल्यापासून शेंगदाण्याचं कूट भरपूर प्रमाणात लागतं घरामध्ये, तर ते संपलं होतं. आणि रात्री एकदम उशिरा शेंगदाणे आणले होते, त्यामुळं मी थोडासा कंटाळाच केला शेंगदाणे वाटायचा. त्यामुळं आता उठल्या उठल्या अगोदर हे शेंगदाणे भाजून घेते आणि याचं कूट वगैरे बनवून घेते, कारण की आता म्हणजे जवळजवळ पाऊण तासामध्ये माझा डब्बा तयार झाला पाहिजे, त्यामुळं पटापट सगळं करावं लागतं. तर तोपर्यंत इथे पाणी जे आहे ते गरम झालं होतं. तर मी आता इथे 5 मिनटंच फक्त बाल्कनीमध्ये बसून असं जे कोमट पाणी आहे ते पिलं. आणि त्यानंतर इथे मी आली आहे भाजी बनवण्यासाठी. तर हरभऱ्याची भाजी होती, त्यावरती 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं, त्यानंतर लाल तिखट टाकलं 1.5 चमचे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि बस. आता कढई ठेवली आहे गॅसवरती गरम व्हायला, तर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं फोडणीसाठी.
तर इथे साधारणतः एक चमच्याभर मी तेल टाकलं फक्त, जास्त तेल पण नाही लागत ह्या भाजीला. तर आता हे जे मिक्सर आहे ना, हे सगळं याच्यामध्ये टाकून घेतलं आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि अशा प्रकारे म्हणजे शेंगदाण्याचं कूट आणि चटणी वगैरे सगळ्या भाजीला लागली पाहिजे तसं व्यवस्थित परतून घेतलं. आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे भाजी सुकी असते ना, त्यामुळं थोडीशी भाजी ओली व्हावी आणि शिजावी, त्यासाठी मी इथे म्हणजे जवळजवळ अर्धा ग्लास पाणी टाकलं. त्यानंतर झाकून ठेवलं. 5 मिनटातच ही भाजी शिजून रेडी होते. तर आता इथे जवळजवळ भाजी शिजलेली आहे, तर एका साईडला काढून ठेवते. आणि आता इथे भाकरी पण पटापट बनवून घेते, कारण की साहेबांना दोनच भाकरी बनवल्या ना तर पुरेशा होतात, त्यामुळे दोनच भाकरी इथे मी टाकून घेते आणि आमच्यासाठी मी नंतर टाकून घेईन, कारण अगोदर त्यांचा डबा बनवून व्यवस्थित दिला ते निघून जातात. आणि आता इथे निघाले आहेत साहेब त्यांच्या ड्युटीवरती. तर हॉलची लाईट काय मी लावत नसते, कारण की मुलं झोपलेली असतात, त्यामुळं थोडंसं उजेड पडला तर त्यांना उगाच त्रास होतो, त्यामुळे मी लाईट वगैरे लावत नाही. तर इथे आता साहेब निघालेत आणि आत्ता आत्ता ना थोडीशी थंडी वगैरे थोडीशी कमी कमी होत चालली आहे आणि नॉर्मल म्हणजे वातावरण होत चाललं आहे. नाहीतर मध्ये मध्ये भरपूर थंडी असायची, एकदम भयानक थंडी, फ्रीजरसारखं म्हणजे बाहेर वाटायचं. पण आज थोडीशी थंडी कमी होती.
एक डाक्टर बरोबर घेतलं होते.
चला बाय. आणि हे जे आहे ना, हे माझं डेली बेसिकचं रुटीन आहे की साहेबांना लिफ्टमध्ये सोडायचं, त्यानंतर साहेब खाली उतरेपर्यंत पटकन बाल्कनीच्या म्हणजे किचनच्या बाल्कनीमध्ये जायचं आणि तिथून मग साहेबांना जाताना बघायचं आणि तिथूनच बाय करायचं. <laughs> हे रोजचंच आमचं ठरलेलं असतं. आणि आता साहेब त्यांच्या ड्युटीवरती गेल्यावरती इथे बघा पहाटेच्या 5 वाजून 5 मिनटं झालेली आहेत. आणि साहेब ड्युटीवरती गेल्याच्यानंतर मी 5 ते 10 मिनटंच फक्त योगा वगैरे करते आणि त्यानंतर थोडंसं रिलॅक्समध्ये बसून चहा वगैरे घेते. आणि एक तासभराचा माझ्याकडे वेळ असतो, पण मी त्या तासभरामध्ये अजिबात झोपत नाही, कारण एकदाशी झोपलं ना मग नंतर अजिबात जाग येत नाही, त्यामुळे मी झोपत नाही. आणि त्यानंतर मी क्लिनिंगची रुटीन वगैरे दाखवणार होते, पण पाणी गेलं अचानक आमच्या इथलं, त्यामुळं मी सकाळचे जे कामाची क्लिनिंगची रुटीन जी असते ती मी दाखवली नाही, कारण की कामं भरपूर उशिराने झाली.
काय रे अन्वी हे?
आणि त्यानंतर दुपारच्या टायमाला ना आमच्या घरी बघा कोण आले, हे बघा, ही आहे माझी भाची अन्वी आणि माझा भाऊ आणि माझी वहिनी आणि अन्वी तिघंजण आले होते. आणि दिवसभर अन्वीसोबत खूप मस्ती केली आम्ही.
मग तुला आणणार नाही मी नंतर नेक्स्ट. तुला काय सांगून आणलं मी, हात नाही लावायचा कशाला म्हणून.
काय तुझ्या आत्याचं घर आहे का? मामाचं घर आहे.
आत्याचं घर आहे, है ना? घाल पिल्लू घाल. वरड मम्मीला, माझ्या आत्याचं घर आहे बोल. हा
हा?
याय याय चुप है ना? हा हा.
आणि आमची अन्वी ना फक्त 1.5 वर्षाची आहे, तरीसुद्धा तिला ना मेकअपचं सगळं कळतं. लिपस्टिक कुठं लावायची, बांगड्या कुठं घालायच्या, कानातले कसं लावायचे, केस कसे विचरायचे, हे सगळं तिला कळतं. आणि इथे बघा मेकअपचा पूर्ण डबा तिने पालथा केला आहे आणि सगळं काढत होती ती त्यातलं. आता आज इथे माझे दादा आणि वहिनी आले, तर त्यांचं काहीतरी काम होतं आणि ते बाहेर गेले जरा, आणि त्यांच्यासाठी आता इथे मी स्वयंपाक करत आहे. आणि आता थोडीशी हरभऱ्याची भाजी होती घरामध्ये, डाळ भात आहे, तर आता त्यांच्यासाठी 2 भाकरी टाकते दोघांसाठी. तर माझ्या स्वयंपाक होईपर्यंत ते दोघं जण त्यांचं काय महत्वाचं काम आहे ते करून येतील. <laughs> कुठे निघाली पिल्लू? आणि पॅन्ट घालायची?
हे कोणाचे? हे मी घेऊ?
हा, घाल घाल. ए अनुताई घाल ग, अनुताई घाल. बाबा आयडी पण घातलं बघ. <laughs> हेल्मेट घाला. हे हेल्मेट कुणाचं आहे? हे हेल्मेट कुणाचं आहे रे? हे ते हेल्मेट कुणाचं आहे ग? पप्पाचं आहे ना?
हे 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 कोणाचं आहे? हे माझं आहे ना?
हे कुणाचं आहे?
मी घालू?
कुणाचं आहे?
तुझं आहे.
नाही, अनुताईचं आहे, अनुताईचं, अनुताईचं आहे.
आवडते का? आवडते का तेवढं?
ए छी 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 गंदू.
चला. ए मम्मी बोलायला लागली, अन्वी तुझी मम्मी बोलायला लागली.
तो मम्मी बोलवते, मम्मी बोलवते. चला चला चला.
चला चला चला, तिकडे ना, इकडे इकडे इकडे.
या रे, जेवण करा.
हा, इथं जाऊन येतो ना.
अरे पण जेवण करून गेलो असतो ना.
येतो लगेच. 10 मिनिटं तिथं बसून येतो लगेच.
बरं बरं, हां ठीक आहे ठीक आहे. ए पिलू बाय. अरे तिथे चप्पल,
जाऊ दे, हाय.
चप्पल नाही घातलं काय? बाय.
आणि आता दादा वहिनी त्यांचं काही महत्त्वाचं काम होतं ते करून आले, तर त्यांच्यासाठी मी जेवण वाढत होते. म्हणजे वहिनी अजून आली नव्हती, फक्त दादाच आला होता. तर दादासाठी एक ताट वाढलं, नंतर वहिनी आल्यावरती वहिनीला पण देईन जेवायला. आणि आमच्या इथे सकाळपासून ते दुपारपर्यंत पाणी गेलं होतं, त्यामुळं खूप पंचायत झाली होती. पण जेव्हा दादा वहिनी म्हणजे आले त्या टायमाला नुकतंच पाणी आलं होतं, तर मी लगेच भांडे वगैरे पण घासून घेतली आणि जे काही काम वगैरे राहिलं होतं तर ते सगळं करून घेतलं आणि लगेच स्वयंपाक पण तयार केला पटकन.
ते हो तिकडं कोण आहे?
हाय करा, हाय हाय, असं असं
पप्पी घे.
फ्लाइंग किस.
का बाबा इकडं कोण आहे, कोण आहे, कोण आहे? हे बघ, हे बघ, इथं इथं.
मोबाईल बा मोबाईल.
काय बाई,
तिला दुसरीकडेच बघायला लागले.
काय झालं? देत ना अनुताई. हा, नाचा नाचा नाचा. हॅलो हॅलो म्हणा, हॅलो.
हॅलो, हाय कर आणि हाय हाय कर, हाय हाय.
तो बघून असं झालेलं मोबाईल.
हाँ, वो परमिंदर छोटे वाली का
हॅलो, मी अन्वी.
चालू तो नहीं अभी था। लेकिन वो एलओसी पे जो मसला खड़ा हुआ है, उसके चक्कर में
हाय कर आणि हाय
हाय
सारा प्रोग्राम
हाय कर, हाय हाय.
करा, हाय करा, हाय हाय हाय.
क्या करें बस।
ये बाबा,
वैभव दादा भेटला नाही आता.
मग काय तर आता ओरडतंय ते ना.
बिचारा.
हो,
आता पोराला येणारच आहेत की आता.
तीन चार कप ठेवू इथं, मग तरी विचारतो एवढं चहा कुठे केलं? ए अरे, इथं काय लागलं?
काय लागली की तिला का माझ्या मंगळसूत्राचं करायला लागलं.
पिल्या की होलो? अरे मग चेहऱ्याला पण.
बाय कर पप्पाला, बाय पप्पाला, पप्पाला बाय.
बाय, बाय करा मम्मीला, बाय करा.
बाय अन्वी.
ये बाबा,
अरे चार्जिंगच होत नाही यार मोबाईलला, काय?
बाय कर, बाय.
मग कधी बनवणार हा व्हिडिओ आता?
आत्ता लगेच
चल बस तू इथंच.
इथं जायचं. हे बाय, इकडे बघ, इकडे बघ.
नाही जायचं ना अन्वी, नाही जायचं. ओ ओ, ओ, नाही जायचं. बाय पप्पा, बाय.
मम्मीला सांग तुम्हाला.
जावा जावा तुम्ही.
हा, बाय.
तुम्ही दोघंच जावा नको.
सम्राट, बाय.
बाय.
मम्मीला सांग मी चालले घरी.
आणि मी बाय कर, बाय. पप्पाला बाय कर.
बाय बाय.
कर बाय.
आता कन्फ्युज झालं.
हा.
काय करू नेमकं? ए, नको, बाय कर, बाय कर, बाय.
बाय.
बाय दर.
बंद करून ठेवलं की.
अरे.
तुला पाहिजे.
मी मास्कचा जागी काय घालू?
चड्डी अन्वीची.
बाय कर, फ्लँकीस कर मग. चल, डोळे दाखव त्यांना, डोळे दाखव.
अन्वीची केस कुठे? अन्वीची केस, अन्वीची केस कुठे?
त्याला बाय कर.
Bye bye.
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 तर फ्रेंड्स, आता वेळ आली आहे हा ब्लॉग इथेच थांबवण्याची. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.